CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Sangli भाजपाची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या विरोधात ऑनलाईन इशारा सभा पार पडणार आहे. या सभेच्या आधी भाजपच्या नेत्यांकडून माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह सांगली जिल्ह्यातील भाजपा आमदारांकडून वसंतदादा पाटलांच्या बरोबर जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील यांच्या स्मारकाला देखील अभिवादन केलं आहे. राष्ट्रवादीकडून विराट मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या पडळकर यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली आणि याला उत्तर देण्यासाठी भाजपाची आज ऑनलाईन इशारा सभा पार पडली आहे. सांगलीमध्ये त्या सभेच्या पूर्वी भाजपाकडून जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात.